डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. विकास बनसोडेच्या मारेकऱ्यांना शिक्षा झालीच पाहिजे. विकास बनसोडेच्या मारेकऱ्यांना शिक्षा.
बाबासाहेब आंबेडकरांचा विकास बनसोडे यांना न्याय विकास बनसोडे यांना न्याय
मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे.
समस्त भीमसैनिकाच्या वतीने आष्टीच्या तहसील कार्यालयावर विविध मागण्यांसाठी मोर्चा काढण्यात आला. हा नेमका मोर्चा कशासाठी होता? आपल्यासोबत सर्व युवक आहेत, त्यांना विचारू कशासाठी हा मोर्चा होता, काय सांगा?
आज दिनांक 4 एप्रिल रोजी समस्त भीमसैनिकाच्या वतीने आज शासकीय विश्रामगृह ते तहसील कार्यालय आष्टी या ठिकाणी मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं आणि हा मोर्चा फक्त आणि फक्त युवा भीमसैनिकांच्या वतीने होता. या मोर्चामध्ये आमच्या 2-3 मागण्या होत्या. पहिली मागणी आमची ही आहे की बिहारमधील जे बोधगया, जे बौद्धविहार आहे ते बौद्धविहार फक्त आणि फक्त बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावे. त्या ठिकाणी 5 जे सदस्य आहेत ते हिंदूचे आहेत आणि 4 सदस्य जे आहेत ते बौद्धांचे आहेत. परंतु आमची मागणी आहे आणि ही मागणी फक्त आष्टी तालुक्यापुरती नव्हे, राज्यापुरती नाही तर संपूर्ण देशव्यापी ही मागणी आहे की ते विहार आहे, जे बुद्धविहार आहे ते फक्त आणि फक्त बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावे, ही पहिली मागणी. आणि दुसरी मागणी आमची जी आहे की जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील जे तिथला युवक आहे विकास बनसोडे, त्या विकास बनसोडेच्या आपल्या आष्टी तालुक्यातील पिंपरी घाटा येथील भाऊसाहेब क्षीरसागर व त्यांच्या काही सहकाऱ्यांनी त्याची निगरून हत्या केलेली आहे. त्या आरोपींना कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे, ही आमची मागणी आहे. राहिलेले 2 आरोपी आहेत त्यांना सुद्धा लवकरात लवकर प्रशासनाने अटक केली पाहिजे, नसता आम्ही यापुढेही उग्र आंदोलन छेडणार आहोत.
अजूनही काही भीमसैनिक आहेत, तुम्ही काय सांगाल कशासाठी हा मोर्चा होता?
बोधगया जे बौद्धांच्या ताब्यात मिळालं पाहिजे. जसं प्रत्येक मंदिर हिंदूंच्या ताब्यात आहे, मस्जिद मुस्लिमांच्या ताब्यात आहे, तसंच बुद्धविहार सुद्धा बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावं या मागणीसाठी. तसंच विकास बनसोडेला न्याय मिळाला पाहिजे. जे आरोपी आहेत, जे 2 आरोपी आहेत त्यांना तात्काळ अटक करून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी. तसेच दामू यांना सुद्धा, रणसिंग यांना सुद्धा, याला सुद्धा न्याय मिळाला पाहिजे, एवढंच या ठिकाणी बोलतो.
काय मागणी काय सांगा?
या ठिकाणी जे दलितावर अन्याय अत्याचार होतात ना ते तात्काळ थांबले पाहिजेत. आणि जे आपले विकास बनसोडे आहेत यांचे जे मारेकरी आहेत आणखी 2 मोकार फिरतात त्यांना तात्काळ पकडून फाशी शिक्षा झाली पाहिजे, अशा तऱ्हेने माझी मागणी आहे.
काय सांगा?
आमची मागणी अशी आहे की विकास बनसोडे यांना न्याय देण्यासाठी भीमसैनिक रस्ते उतरलेले आहेत. भीम आणि विकास बनसोडे यांना न्याय मिळालाच पाहिजे ही अशी मागणी. आणि बुद्धगया हे आमचं बुद्धगया ह्या बुद्धांच्या ताब्यात मिळाला पाहिजे, ही सर्व भीमसैनिकांची मागणी आहे, एवढीच. जय भीम.
अशा पद्धतीने हा मोर्चा.
ज्या मुलाची मागील काही दिवसापूर्वी हत्या करण्यात आली होती त्या मुलाचा भाऊ आपल्यासोबत आहेत. काय मागणी, काय झालं होतं, काय सांगाल थोडक्यात?
काय जे प्रकरण घडलेलं आहे आणि त्यातील दोन आरोपी जे राहिलेले उर्वरित, त्यांना लवकरात लवकर अटक झाली पाहिजे आणि त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, एवढीच मागणी आहे.
सर्वांना, सर्व गुन्हेगारांना.
सर्वांना, सर्व गुन्हेगारांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे.
आष्टी शहरात हा मोठा मोर्चा आष्टीमध्ये पाहायला मिळाला आणि आरोपींना कठोर शासन व्हायला पाहिजे असे या सर्व आंदोलनकर्त्याची मागणी. विशाल तुमकर, Aaj Marathi news.
विकास बनसोडेला न्याय.